अपहरणाच्या गुन्ह्यातील आरोपी आणि पीडित मुलगी यांना उत्तर प्रदेश येथून ताब्यात. म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदारांची धमाकेदार कामगिरी. दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादींची नात छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मखमलाबाद येथे अकरा वाजता शाळेमध्ये गेली असता संध्याकाळी पाच ते साडेपाच पावेतो घरी परत न आल्यानं तिचे नातेवाईकांनी शाळेमध्ये जाऊन आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला असता ती मिळून आली नाही. यावरून गुन्हा रजिस्टर नंबर शहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे सदोतीस दोन सह बाललैंगिक अत्याचार कलम आठ बारा प्रमाणे गुन्हा नोंद करून तपास घेतला. सदर अपहरण झालेल्या मुलीचा शोध घेण्याकरिता पोलीस उपनिरीक्षक गजानन जोशी यांनी गुन्हा तपासाचं कौशल्य वापरून तांत्रिक बाबी आणि खबऱ्यांच्या खबरीवरून आरोपींचा पत्ता शोधला. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक जोशी आणि पथकातील अंमलदार यांनी आरोपीचा लखनौ येथे शोध घेतला असता तो मिळून आला नाही. त्यानंतर त्याचा परत मागोवा काढला तेव्हा लखनौ ते अयोध्या या रस्त्यावर असलेल्या रसूलपूर स्टॉपवर आरोपी आणि त्याच्यासोबत पीडित मुलगी मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेण्यात येऊन पीडित मुलीची सुटका करण्यात आली असून पीडित मुलीस तिच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलं. तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाकडून पोलीस निरीक्षक जया तारडे, सायबर पोलीस स्टेशनकडील पोलीस अंमलदार भूषण देशमुख यांनी सदर गुन्ह्याच्या तपासकामी वेळोवेळी माहिती पुरवली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक किरण कुमार चव्हाण, माननीय सह पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक गजानन जोशी, पोलीस हवालदार राकेश शिंदे, प्रशांत बालझाडे, बाळासाहेब मुर्तडक, पोलीस अंमलदार भाऊराव गवळी, प्रमोद गायकवाड, पोलीस अंमलदार मेघा वाघ, राजश्री दिघोळे यांनी केली आहे.
दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादी यांची नात ही शाळेत गेली होती अकरा वाजता, परंतु ती संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत घरी परत न आली. त्यामुळे त्यांनी आजूबाजूला तिचा शोध घेतला, परंतु ती मिळून न आल्याने त्यांनी समक्ष police station Mhasrul police station येथे येऊन फिर्याद दिली आहे. त्यावरून गुन्हा नंबर छ शहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भा भारतीय न्यायसंहिता एकशे सदोतीस दोननुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक जोशी व त्यांची टीम करत होती. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सदर मुलगी ही नालासोपारा येथे असण्याची शक्यता असल्याने सदर ठिकाणी टीम जाऊन तिथे शोध घेतला, परंतु सदर मुलगी तिथून पुढे निघून गेल्याची माहिती मिळाली. सदर मुलगी ही कुठल्याही प्रकारचा मोबाईल वगैरे वापरत नसल्यामुळे सदर गुन्ह्याचा तपास हा तांत्रिक पद्धतीने सायबर पोलीस स्टेशनच्या मार्फत आम्ही करत होतो. सदर गुन्ह्यामध्ये माहिती मिळाली की सदर मुलगी ही उत्तर प्रदेशमध्ये आहे. त्या अनुषंगाने आम्ही वरिष्ठांच्या परवानगीने पोलीस उपनिरीक्षक जोशी व टीम यांना उत्तर प्रदेश येथे रवाना केले.
सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदर मुलगी व आरोपी हे लखनौ ते अयोध्या या दरम्यान प्रवास करत असताना मिळून आले. सदर मुलगीला आम्ही ताब्यात घेऊन तिच्या पालकाच्या ताब्यात दिलेले आहे. आरोपी आमच्या ताब्यात असून पुढील तपास करीत आहोत.
गुन्हे दाखल आहेत याआधी?
त्याबद्दल आम्ही अधिक तपास करीत आहोत.
आणि आरोपी रेकॉर्डवर गुन्हेगार आहे का?
अद्याप तशी काही माहिती मिळालेली नाही आहे, पण अधिक रेकॉर्ड आम्ही त्याचा तपासत आहोत.